नमस्कार. हाराचा ट्रक गायब करण्यामागे विक्रांतचा हात आहे हे आता सपशेल सगळ्यांसमोर आल्यानंतर रिया खूपच चिडते. रिया म्हणत असते, खरंच तुझ्यासारखा बाप माझ्या नशिबी आला, खरंच माझं दुर्भाग्य आहे, असं रियाने थेट आता विक्रांतला त्याच्या थोबाडावर म्हटलेलं असतं. विक्रांत म्हणत असतो, अगं ए रिया, काय बोलतेस तू? तुझं तुला तरी कळतंय का? स्वतःच्या बापाबद्दल बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावर आता रिया म्हणत असते, आधी तू काय केलंयस याचं तुला भान तरी आहे का? अरे हा विचार करायचा की एखादा व्यक्ती मर मर कमवून शेवटी त्याच्या आयुष्याची पुंजी काहीतरी करतो आणि ती तू पुंजीच जर गायब करतोयस तर समोरचा व्यक्ती तुला काडी मात्र किंमत का म्हणून देईल? त्यावर विक्रांत म्हणत असतो, रिया बेटा प्लीज अशा पद्धतीने माझ्याशी बोलू नको, चूक झाली असेल माझ्याकडून तर मी तुझी माफी मागतो. त्यावर लगेचच रिया म्हणते, माझी माफी मागण्यात काहीच अर्थ नाहीये, माफी तर तुला मागावीच लागणार आहे डॅड, पण ती माझी नाही तर मीरा वहिनीची. त्यावर विक्रांत म्हणत असतो, त्या साधारणशा फुलवालीची माफी मी मागू? त्यावर रिया म्हणत असते, हो माफी मागावीच लागेल. त्यावर विक्रांत म्हणत असतो, I hate you, मी त्या फुलवालीची माफी मागणार नाही. त्यावर रिया म्हणत असते, मी म्हटलं ना डॅड, तुला त्या फुलवालीची म्हणजेच मीरा वहिनीची माफी मागावीच लागणार आहे. तुला तिच्याबरोबर असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? आधी हा तरी विचार करायचा, खरंच आपण जे काही करतोय ते योग्य आहे का? त्यावर विक्रांत म्हणत असतो, रिया अगं स्वतःच्या बापाला तू अक्कल शिकवतेस, इतकी मोठी झालीस तू. त्यावर रिया म्हणत असते, डॅड खरंच हा दिवस कधीही उजाडू नये असं वाटत होतं मला, पण आज खरंच मला तुला अक्कल शिकवावीच लागणार आहे. अरे कसं वागलास तू? आम्ही एवढी रात्रभर मरमर मेहनत करून ते हारांची ऑर्डर पूर्ण केली आणि त्या ट्रकामध्ये लोडसुद्धा केली आणि त्यानंतर तू त्या ट्रकाला गायब करतोस. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, अरे I am so sorry, माफी मागतोय ना मी तुझी. त्यावर रिया म्हणत असते, मी काय म्हटलं, माफी माझी नाही, मीरा वहिनीची मागायची आणि तीही सगळ्यांसमोर. त्यावर विक्रांत म्हणत असतो, शक्यच नाही, त्या साधारणशा फुलवालीची माफी मी मागणार नाही. त्यावर रिया म्हणत असते, जर तू मीरा वहिनीची माफी नाही मागितलीस ना तर मी थेट पोलिसात जाऊन तुझ्या विरोधात तक्रार करेन आणि तुझ्या सगळ्या आधीच्या सगळ्या गोष्टी सगळ्या लोकांसमोर जगासमोर आणीन. त्यावर विक्रांत घाबरतो आणि अशातच आता घाबरलेल्या विक्रांतला रियाने थेट फरफटत मीराच्या पायाशी टाकलेलं असतं आणि मीराला थेट म्हटलेलं असतं, वहिनी आता तुला जी द्यायची ते शिक्षा दे, त्यावर मीरा म्हणत असते, अगं रिया हे काय करतेस तू, वडील आहेत ते तुझे, त्यांच्याबरोबर असं वागू नकोस. त्यावर रिया म्हणत असते, मीरा वहिनी किती चांगली आहेस तू, या माणसाने तुझं एवढं मोठं नुकसान केलं तर त्याला शिक्षा द्यायची सोडून तू फक्त त्याला माफ करतेस. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, रिया खरं तर आपल्याला कळून चुकलंय ना या माणसाने नुकसान केलंय. त्यावर सत्या म्हणत असतो, अय धुमके तू या विक्रांतला तू फक्त माफ करून सोडणार असशील ना तर मला ते नाही चालणार, मी याचा आता मारून मारून भुगाच करतो. त्यावेळेला विक्रांत म्हणत असतो, ए ए सत्या हात नाही लावायचा. त्यावर सत्या म्हणत असतो, तू माझ्या बायकोच्या मेहनतीचं पूर्ण पानिपत करतोस, तिच्या मेहनतीचा हाराचा ट्रक गायब करतोस आणि मी तुला हात लावायचा नाही. अरे हात तर आता लावतच नाही, फक्त पायच लावतो, बघ कसा पायाने काढतो तुला तुडवून. त्यावर विक्रांत म्हणत असतो, ए सत्या पाय पण लावू नको, हवं तर मी त्या ट्रकची जी काही किंमत आहे ती द्यायला तयार आहे, सगळं नुकसान भरपाई करायला तयार आहे. त्यावर आता निरूपा म्हणत असते, नालायक माणसा, तुला हे करताना काहीच कसं वाटलं नाही, आधी हे सगळं करायचं आणि नंतर माफी मागायची. त्यावर मात्र विक्रांत म्हणत असतो, ए निरूपा या सगळ्यामध्ये तू देखील माझ्याबरोबर सामील होतीस, विसरतेस का? त्यावर निरूपा म्हणत असते, उगाचच खोटं बोलू नको. त्यावर विक्रांत म्हणत असतो, माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे, हवं तर मी सगळ्यांना ऐकवू शकतो. हे वाक्य ऐकल्यावर मात्र पूर्णपणे शॉक झालेली निरूपा म्हणत असते, बाप रे, एवढा तू ड्रामेबाज असशील असं वाटलं नव्हतं. ठीक आहे ठीक आहे, मी तुला काहीच बोलत नाही. आणि अशातच सत्याने विक्रांतची कॉलर धरलेली असते आणि गराक्कन त्याला फिरवत असं म्हटलेलं असतं, यापुढे यापुढे जर माझ्या नादी लागण्याचा प्रयत्न केला तर तुझं डोकं थेट अशा प्रकारे एकदम भांगवून टाकीन ना की तू उभे उभ्या आयुष्यात प्रयत्न केला नसशील. त्यावर रिया म्हणत असते, सत्या दादा माझ्या डॅडला फक्त अशा पद्धतीने धमकावून चालणार नाहीये, तर मला वाटतं आपल्याला त्याच्या विरोधात पोलिसात तक्रार केली पाहिजे, तरच त्याचं डोकं एखाद्या वेळेस ठिकाणावर येईल. त्यावर आपण पाहतोय विक्रांतला आता पोलिसात देण्यासाठी थेट विक्रांतची मुलगीच पुढाकार घेत असल्यामुळे विक्रांत पूर्णपणे हातबल होतो. तो म्हणत असतो, रिया खरंच बाबा माझी मुलगी असून तू माझ्या विरुद्ध आहेस. त्यावर रिया म्हणत असते, नाईलाज आहे माझा, तू आत्तापर्यंत फक्त आणि फक्त आयुष्यात षडयंत्रच केलेस, त्याच्या व्यतिरिक्त तुला नवीन काय करूसं वाटतच नाही. त्यावर विक्रांत म्हणत असतो, प्लीज यार सोड मला. त्यावर मीरा रियाला समजवण्याचा प्रयत्न करत असते, जाऊ दे, यावेळेला तू तुझ्या डॅडला माफ कर, मागतायत ना ते माफी. त्यावर रिया म्हणत असते, केलं असतं माफ, पण मला सगळ्यात एका गोष्टीची गोष्ट चुकीची वाटते, ती म्हणजे डॅडने ज्या पद्धतीने जे काही केले ते चुकीचंच आहे. अशातच आपण पाहतोय आता सत्याने विक्रांतची कॉलर धरत त्याला थेट तुरुंगात नेण्यासाठी घराबाहेर काढलेलं असतं. त्यावेळेला सत्याचे वडील समोरून येतात, ते म्हणत असतात, सत्या सोड त्याला, अशा पद्धतीने त्यांच्याशी वागणं योग्य नाही आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, बाप किती चांगला वागणार आहेस तू, अरे या नालायक माणसाने भर कोर्टामध्ये तुला पाय धरायला लावले होते ना, आज त्याला आपण रस्त्यावरनं फरफटत नेऊ शकतो असं त्याचं आज कारनामा झाला आहे. त्यावर सत्यजितला आता समजवताना सुधाकरराव म्हणत असतात, एकाने काटे पसरले म्हणून आपण काटे पसरायचे नसतात, तर आपण फुलं पसरायची असतात. त्यावर सत्या म्हणत असतो, बाप हे सगळं जुनं झालं, आताच्या काळात हे चालत नाही, आधीच्या काळात हे चालत होतं. त्यावर सुधाकर म्हणत असतात, ठीक आहे, तुला काय करायचं ते कर. आणि अशातच आपण पाहतोय ने शेवटी रियाला समजवलेलं असतं, प्लीज माझं ऐक, यापुढे असल्या कोणत्याही प्रकारचा आपल्याला काही प्रॉब्लेम होणार नाही याची काळजी आपणच घेऊया.
मीरा.
त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, बघ बाप, तुला किती वेळा सांगितलं चांगल्या लोकांच्या नादी नको लागूस, यापुढे माझ्या सासरकडच्या लोकांना तुझा काही त्रास झाला ना तर लक्षात ठेव, उभ्या आयुष्यात कधी तू स्वतःचं तोंड आरशात पाहणार नाही अशी तुझी अवस्था करीन मी, असं आता ठणकावून रियाने म्हणताच स्वतःचा मुलीकडून असा झालेला अपमान आता या विक्रांतला सहन होत नाही आणि विक्रांत म्हणत असतो, ठीक आहे ठीक आहे, जातो मी, यापुढे या घराकडे मी ढुंकूनही पाहणार नाही. त्यावर रिया म्हणत असते, पाहिलंस ना तर लक्षात ठेव, त्या क्षणाला मी तुझ्या त्या घराला लाथाडीन. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.